रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 8 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत बांगलादेश कांदा निर्यातीबाबत एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या शेवटी अगदी थोडक्यात आपण ही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 94 कांदा गाड्यांची आवक झाली होती. उन्हाळी कांद्याचे गोळा साईज काही लॉट 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर नवीन कांदे 100 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो मुंबई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक होती. 1-2 लॉट उन्हाळी कांद्याचे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर कर्नाटकाचा नवीन कांदा 100 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. मित्रांनो हैदराबाद येथेही कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो बांगलादेश कांदा निर्यातीबाबत अशी माहिती आहे की बांगलादेशामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, हे आपण पाहिलंच असेल, ऐकलंच असेल, आपल्याला ती माहिती आलेली आहे. माझा बळीराजावरतीही ती माहिती आपण दिली होती. मित्रांनो आता कांदा एक्सपोर्ट होण्यासाठी बॉर्डरवर ज्या गाड्या जात असतात, तर मित्रांनो आज तिथे बॉर्डरवर गोजाडांगा बॉर्डरवर एक गाडी तिथे जाऊन थांबलेली आहे. आता ती गाडी कधी निर्यात होणार आणि इतर नेमकी याबाबत काय आता माहिती समोर येणार, मित्रांनो ती माहिती आल्यानंतर माझा बळीराजावरती आपल्याला कळवली जाईल. पण एक दिलासादायक बातमी म्हणजे एक गाडी आज तिथे जाऊन निर्यातीसाठी थांबलेली आहे. आता नेमकं काय घडणार त्याची माहिती माझा बळीराजावरती आपल्याला सर्वात आधी दिली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.